पण खरं सांगायचं झालं तर Sujlam Suflam भारत या शब्दात एक सौंदर्य नाही तर आपल्या मातीतल्या अमर्याद क्षमतेचं प्रतिबिंब आहे. हजारो वर्षापासून भारताची ओळख ही सोने की चिडिया म्हणून झाली आहे, कारण ही माती केवळ धान्यच नव्हे तर समृद्धीचेही माहेरघर आहे. तर शेतीचा इतिहास हा नवपाषाण युगापासून सुरू होतो. सुमारे सात हजार ते दहा हजार वर्षे जगाच्या अनेक भागांमध्ये शेती केली जात असून अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकापासून शेती आणि शेतीची प्राचीन तंत्रे अजूनही टिकून आहेत. आज आपल्या सुजलाम सुफलामच्या भागात आपण पाहूयात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसे मिळवू शकतो.
नमस्ते, मी दत्तात्रय बाबुराव घाडगे, आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
या शेतकऱ्याने आपल्या आठ एकर शेतात सतरा विविध आंबा प्रजातींची आंब्याची झाडे लावून त्यात ग्राफ्टिंग करून ह्या प्रजाती विकसित केल्यात. त्यांच्या प्रजातीमधील एका आंब्याचे नाव या शेतकऱ्याने शरद आंबा असं ठेवलंय.
सध्या आपल्या बागेत सावता महाराज आंबा बाग या नावानं प्रसिद्ध असलेल्या बागेमध्ये अकरा हजार झाडांची आंब्याची बाग आहे, ज्याच्यामध्ये दोन व्हरायटी आपण डेव्हलप केलेल्या आहेत. ह्या हा तीन किलोचा आंबा आहे, ह्याचं नाव शरद आंबा हे ठेवलेलं आहे. आणि आपली बाग ही ऑर्गॅनिक प्लस होमिओपॅथीमध्ये आपण काम करतोय. कमीत कमी खर्चामधली ही शेती आहे.
मजूर कमीत कमी आहे आणि उत्पन्न जास्तीत जास्त आहे. ज्या शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना एकोणीसशे ब्याण्णव साली महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा फळबाग लागवड योजना आपल्या महाराष्ट्रात चालू केली आणि त्या त्यांच्या कामाच्या या उ याच्या ऋणामधून उतराई होण्यासाठी म्हणून आपण एक शेतकरी म्हणून आपण त्या आंब्याला त्यांची पूर्वपरवानगी घेऊन आपण शरद आंबा असं नाव ठेवलेलं आहे. आमच्या अरणला पवारसाहेब गेल्या वर्षी चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला आले होते. त्यांच्या हस्ते या आंब्याचं पहिल्या पेटीचं अनावरणसुद्धा झालेलं आहे आणि एक पेटी त्यांच्या आम्ही घरी पाठवली होती. ह्या आंब्याची चवसुद्धा पवारसाहेबांनी चाखलेली आहे आणि तसा आम्हाला त्याचा रिपोर्ट त्यांनी एकदम चांगला आंबा आहे असा दिलेला आहे.
विशेष म्हणजे फळबाग योजना या सरकारी योजनेचा लाभ घेत त्यांनी ही शेती केली आहे. याच अनोख्या आंब्याला शरद मँगो संत सावता माळी यांच्या नावावरनं अजून एका आंब्याला त्यांना पेटंट मिळालंय. ह्या आंब्याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा आंबा पूर्णतः नैसर्गिकरित्या झाडावर पिकवला जातो
म्हणजे तुम्ही डायरेक्ट झाडावरच पिकवताय?
पूर्णपणे
बर.
पाड आल्यावर आम्ही त्याचं मग बाकीचं सगळं.
आणि या आंब्यात साखरेचे प्रमाण कमी असल्यामुळे मधुमेह असणाऱ्या लोकांना देखील या आंब्यामुळे आंबे खाण्याची मजा लुटता येणार आहे.
आज आपला हा जो आंबा आहे हा ज्याला म्हणू की कमीत कमी खर्चातला असून उत्पन्न जास्तीत जास्त देणार आहे, कारण तीन किलो वजनाचा आंबा आहे. कोय त्याची फक्त दोनशे ग्रामची कोय आहे, आतमध्ये दस्सी अजिबात नाही. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, सगळे डॉक्टर सांगतात की मधुमेह ज्याला आहे, डायबिटीज ज्याला आहे त्यांनी आंबा खाऊ नये, पण आमचा दावा असा आहे की ह्या आंब्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडं कमी असल्यामुळं या मधुमेही रुग्णांनासुद्धा, डायबिटीस पेशंटनासुद्धा हा आंबा चालू शकेल असा विश्वास आणि खात्री आहे. धन्यवाद.
भविष्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न ह्या पिकामुळे रोखला जाऊ शकतो अशी घाडगे यांची खात्री आहे. ह्या अशा शेतकऱ्यांना तंत्रज्ञान वापरून शेतीत जास्त जास्त उत्पन्न मिळवून द्यायला एक वाटा शासनाचाही असतो. जसं हे शरद आंब्याचं पीक शासनाच्या फळबाग योजनेतून फुललंय, तसंच गोंदिया जिल्ह्यात सुद्धा खरीप हंगामाकरिता शासनाने कंबर कसली.
गोंदिया जिल्ह्यात एक लाख एकोणनव्वद हजार हेक्टरवर भात पिकवला जातो. या दृष्टीने कृषी विभागाने दोन लाख अठरा हजार हेक्टरवर खरीप हंगामामध्ये नियोजन केले असून यापैकी पंच्याण्णव टक्के म्हणजेच दोन लाख तेरा हजार हेक्टरवर भात पिकाची नियोजन कृषी विभागाने केली आहे. तर इतर पिकांमध्ये तूर, उडीद, मूग यांचे नियोजन कृषी विभागाने केले असून कृषी विभागाने जवळपास शासनाकडे एकावन्न हजार क्विंटलची भात पिकाची मागणी केली आहे. तर इतर पिकासहित एकूण त्रेपन्न हजार क्विंटलची मागणी शासनाने नोंदवली आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये खरीपाचं सर्वसाधारण क्षेत्र हे एक लाख एकोणनव्वद हजार हेक्टर आहे. चालू वर्षामध्ये आपण एकूण दोन लाख अठरा हजार हेक्टरवर खरीपाचं नियोजन करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने भात हे पीक जवळपास पंच्याण्णव टक्के क्षेत्रावर घेतलं जातं आहे. यासोबतच तूर, उडीद, मूग आणि धैंचा या पिकाचंही नियोजन आपण केलेलं आहे. अशा प्रकारे एकूण आपण दोन लाख अठरा हजार हेक्टरवर आपण हे नियोजन करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने भात हे पीक दोन लाख तेरा हजार हेक्टरवर नियोजित आहे. तर त्या दृष्टीने आपण बियाण्यासाठी एकूण भात पिकासाठी एकावन्न हजार क्विंटलची मागणी नोंदवलेली आहे आणि एकूण त्रेपन्न हजार क्विंटल बियाणं आपण इतर पिकांसहित ही मागणी आपण राज्यस्तरावर नोंदवलेली आहे. यामध्ये साधारणतः पन्नास टक्के बियाणे बदलाचा दर गृहीत धरून या पद्धतीने आपण पन्नास टक्के घरचं बियाणं आणि पन्नास टक्के बाजारातील बियाणं अशा पद्धतीनं हे नियोजन ठेवलेलं आहे.
एकंदरीत पाहता पन्नास टक्के घरचे बियाणे आणि पन्नास टक्के बाजारातील बियाणे या प्रकारे कृषी विभागाने नियोजित केलंय. येणाऱ्या खरीप हंगामामध्ये कृषी विभाग हा सज्ज झाला असल्याचे पाहावयास दिसून येते. Sujlam Suflam भारतचा हा एपिसोड इथेच संपतोय. भेटूया अशाच नवनवीन बातम्यांसह.